नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे शिधापत्रक धारक आहे, ते रेशन कार्ड धारक आहे, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर ते आपण व जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांना गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो आनंदाचा शिधा मिळणार आहे त्याबद्दल आपण हे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर खाली लाल रंग लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते लवकरच भेटत जातील. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं बघू शकता अकरा मार्च दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. यामध्ये गुढीपाडवा व डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत हा एक नवीन मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. तर त्या निर्णयामध्ये काय काय आहे आणि जे रेशन कार्ड कोणते रेशन कार्ड धारक आहे त्यांना काय काय मिळणार आहे ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर इथे बघू शकता, राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती त्यानंतर आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत. तर इथे या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, त्यानंतर प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील जे ए पी एल किंवा केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी जो आनंदाचा शिधा आहे तो वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये काय काय मिळणार आहे, तर इथे एक किलो रवा, त्यानंतर चणा डाळ, त्यानंतर साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे जे शिधा आहे ते तुम्हाला समाविष्ट असलेला जिन्नस जो आनंदाचा शिधा आहे तो वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर जे राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष म्हणजे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, त्यानंतर एक पॉईंट सदोतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारण धारकांना हा जो आनंदाचा शिधा देण्यात येईल. यामध्ये पाचशे पन्नास कोटी पॉईंट पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला हे चार वस्तू जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गुढीपाडवानिमित्त तुम्हाला हे चार वस्तू मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.